शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. माननीय केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चव्हाण यांना संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलनाचे निमंत्रण. सविस्तर वृत्तांत. नागपूर. संत नामदेव महाराजांच्या विचारांचे तेज पुन्हा एकदा राष्ट्रभर झळकविणाऱ्या संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलनाच्या निमंत्रणासाठी मुख्य संयोजक श्री ईश्वर धिरडे यांनी माननीय केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह यांची भेट घेतली. या भेटीला विशेष महत्त्व प्राप्त झाले, कारण कार्यक्रमाचे प्रमुख प्रेरणास्थान असलेले माननीय श्री नितीनजी गडकरी साहेब स्वतः पुढाकार घेत माननीय शिवराज सिंह चौहान यांना महासंमेलनाची माहिती करून दिली आणि मुख्य संयोजक श्री ईश्वर धिरडे यांची ओळख अत्यंत आत्मीयतेने करून दिली. मुख्य संयोजक श्री ईश्वर धिरडे यांनी या भेटीत महासंमेलनाचा संपूर्ण आराखडा, उद्दिष्टे, सामाजिक संदेश, अपेक्षित उपस्थिती तसेच राष्ट्रव्यापी एकात्मतेचा व्यापक स्वरूप याबद्दल सविस्तर माहिती दिली. ही मांडणी ऐकून माननीय शिवराजसिंह चव्हाण अत्यंत प्रभावित झाले. कार्यक्रमाची भव्यता, सांस्कृतिक वैशिष्ट्ये, संत परंपरेचा आध्यात्मिक महत्त्व आणि समाजातील एकात्मता निर्माण करणारा दूरगामी प्रभाव त्यांचे त्यांनी मनापासून कौतुक केले. महासंमेलनात सहभागी होण्यासाठी ते स्वतः पूर्ण प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी आश्वासन देत आयोजकांना सदिच्छा दिल्या. या भेटीमुळे कार्यक्रमाची प्रतिष्ठा आणि स्वरूप अधिक उज्ज्वल होणार असून राष्ट्रभरातील समाज बांधवांमध्ये नवीन उत्साह संचारला आहे. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.